नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रत्येक महिलांना ड्रेस घालणं खूपच आवडते. त्यामध्ये जाड महिलांनी कसे ड्रेस घालावे व आपण कशा ड्रेसमध्ये स्लिम दिसतो यासाठी त्या महिलांच्या मनात सतत प्रश्नच असतो. हा प्रश्न मी आज तुमचा सोडवणार आहे. जाड महिलांनी असे मॅक्सी ड्रेस घातले तर खूपच सुंदर दिसतील. महिलांची जाडीही कमी दिसेल व हाईटही जास्त दिसेल. जाड महिलांनी किंवा हेवी ब्रेस्ट असणाऱ्या महिलांनी असे ड्रेस वापरले तर ते त्यांना खूपच सुंदर दिसतील व त्या या ड्रेसमध्ये खूपच फॅन्सी दिसतील. असे ड्रेस वापरले तर मॉडर्न पण दिसतील. तुम्हाला मॉडर्न लुक हवा असेल तर तुम्ही असे मॅक्सी ड्रेस नक्कीच ट्राय करा. घातल्यानंतर खूपच ब्युटिफुल दिसतात. हे ड्रेस तुम्हाला एकदम कमी किमतीत फक्त 300 रुपयामध्ये मिळतील. जाड महिलांसाठी असे ड्रेस निवडले तर त्या एकदम मॉडर्न दिसतील. या ड्रेसवर तुम्ही हातामध्ये ब्रासलेट आणि हिल्सवाली सँडल कॅरी केलात तर तुमचा लुक हा एकदम फॅन्सी दिसेल. तुम्हाला असे ड्रेस आवडले असतील तर तुम्ही नक्कीच घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.